Halad Rusali Kunku Hasla मालिकेच्या आजच्या भागामध्ये काकींनी फोन केल्यामुळे दुष्यंत आता गावाकडे येऊ लागलेला असतो. परंतु गावामध्ये आल्यानंतर तिथे रस्ता बंद आहे असं समजतं, त्यामुळे तो आडरानातून निघालेला असतो. तर दुसरीकडे कृष्णा ही स्वातीला ट्रॉलीमधून हॉस्पिटलमध्ये घेऊन चाललेली असते. तिच्या डोळ्यामध्ये मुग्या प्राण्यांसाठी जे प्रेम असतं ते तर खूपच अप्रतिम आहे. प्राण्यांची काळजी घेत ती आता स्वातीला दवाखान्यामध्ये घेऊन चाललेली असते. परंतु ट्रॉलीमध्ये चढत असताना खूप अडचणी येतात. ती म्हणते, अगं स्वाती चढ ना लवकर वरती, तुला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं आहे. फायनली तिची ती गाय असते ती वरती चढते, तिला खूप आनंद होतो आणि गाडीची किक स्टार्ट करते आणि निघू लागते. इकडे दुष्यंत आपल्याला दिसतंय की गावामध्ये आलेला असतो. छान असं निसर्गरम्य वातावरण असतं आणि पुढे त्याला दिसतं की कृष्णाही तिकडून यायला लागली. तो म्हणतो, अगं ए थांब थांब, स्टॉप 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 it. तो म्हणतो, are you out of your mind? ती म्हणते, ओ हा मागं मुंबई पुणेवाला पाहुणा. तेव्हा तो म्हणतो, तू बाजूला हो, मला जायचं आहे. त्यावरती ती म्हणते, मी बाजूला होणार नाही, हो तिकडं. असं या दोघांमध्ये आता संभाषण सुरू असतं. दुष्यंत पण मागे हटायला तयार नसतो आणि कृष्णाही नाही. त्यावरती कृष्णा आता पुन्हा एकदा किक मारते. तो म्हणतो, अगं बाजूला हो, माझ्या गाडीला स्क्रॅच होईल, माझी 10 लाखांची गाडी आहे, 50 लाखांची माझी गाडी आहे, वेडी वेडी झालीस की काय? तेव्हा आता कृष्णा थांबत नाही आणि पुढे तोच शेवटी कार मागे घेऊन येतो. तो म्हणतो, मी कोण आहे तुला माहीत नाही, बाळजाबाईंच्या वाड्यावरती जायचं आहे. ती म्हणते, इतकं जर असेल ना या मागून, मागल्या अंगाने या, असं म्हणते आणि पुन्हा ती निघू लागते. तर इतक्यात खूप मोठ्याने पाऊस येतो, दोघंही पावसामध्ये भिजू लागतात.